ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आहे थर्टी फर्स्ट आणि थर्टी फर्स्टच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. थर्टी फर्स्ट तर किती जण किती छान पद्धतीनं सेलिब्रेट करतात आणि हे पहा, मी आज झोपूनच सेलिब्रेट माझं होत आहे, कारण सकाळपासून आजारी आहे मी आणि इतकी थंडी वाजत आहे, माझ्या अक्षरशः हातपाय दुखत आहेत सकाळपासून आज. त्याचंही कारण तुम्हाला मी सांगते, कारण मी आज पंधरा दिवस झालं मॉर्निंग वॉक चालू केलेलं आहे आणि मॉर्निंग वॉक चालू केल्याच्यानंतर चालू केल्यावर त्यावेळेस थंडी नव्हती तेवढी, पण अशा आठ दिवसामध्ये काय झालेलं आहे, खूप थंडी पडलेली आहे. तरी मी मॉर्निंग वॉकला जाताना अंगात स्वेटर नसते, स्कार्फ नसते, फक्त शूज घालत असते आणि खूप फास्ट जाते, खूप फास्ट येते. सहा किलोमीटर अंतर मी पार करत असते चाळीस ते बेचाळीस मिनिटामध्ये. जायचे तीन किलोमीटर आणि यायचे तीन किलोमीटर हे अंतर आहे. आणि त्यानंतर मला घरातले कामं पण असतात आणि ती कामं पण मी व्यवस्थित करते, कारण फिरण्यानं स्टॅमिना पण वाढला होत वाढला आहे माझा चांगला. मी घरातली पण कामं व्यवस्थित करते. आणि आज काय झालेलं आहे, सकाळपासूनच मला असं फिरायला जाताना पण माझे पाय पण दुखत होते, थकल्या थकल्यासारखं वाटत होतं. तरी मी आजचा दिवस पण कंप्लीट केला, फिरून आले हळूहळू, स्लोली स्लोली <laughs> फिरत फिरत गेले, फिरून आले मी. आणि काय झालेलं आहे, त्यानंतर मी घरातले कामं पण केलीत आणि इतकं नियोजन छान केलं की आज थर्टी फर्स्टचं खूप छान नियोजन करायचं. मी प्रत्येकालाच फोन लावत होते, मोक्षदाला फोन लावला, करायची का थर्टी फर्स्ट वगैरे, तर ती इथं होती, ती पुण्याला गेलेली आहे.
आणि त्यानंतर घरी पण आमच्या फोन केला आमच्या जावांना वगैरे, आणि त्यांचंही का कोणाला कुठं कोणाला कुठं जायचं आहे तेही कॅन्सल झालं. चला म्हणलं आपण तरी करावं. आणि काय झालेले पहा, दहा अकराच्या आसपास मला त्रास व्हायला सुरू झाला. माझे पाय खूप दुखायला सुरू झाले, हात पाय, स्टॅमिना संपला होता माझा कामाचा. पण थोडंफार आवरलं होतं घरातलं, स्वयंपाक राहिला होता. आणि करणार काय आता, घरात कुणीच नाही स्वयंपाक पाणी करायला, म्हणून आता करते मी लवकर स्वयंपाक करते, कारण घरातल्या माणसाची प्रत्येकाच्या आवडी पण मी सांभाळत असते. आणि आज मी काहीच करू शकले नाही त्यांच्यासाठी, नवीन वर्ष सुरू व्हायलेले तरी समजून घेतात आमच्या घरातली माणसं, तटीला बसत नाहीत की बाबा हे करच तू म्हणून. आणि अक्षरशः मी आराम घेतलेला आहे. आणि चार साडेचार वाजता उठलेली, त्यानंतर मला उठवलं, उठ म्हणले आई मुलं. आणि त्यानंतर मी ब्रश करून चहा बिस्किट मला मुलांनी पाच वाजता, पाच ते साडेपाचच्या आसपास त्यावेळेस ते खाल्लेले मी. आणि दुपारी काय आणलं होते की काय नाही की त्यांचं त्यांचंच खाईल खाल्लं त्यांनी, माझ्या मिस्टरांनी आणि मुलांनी काय खाल्लं की काय नाही आणून खाल्लं त्यांनी. आणि मला काय कोणी उठवलं नाही काय नाही, मी झोपलेलीच होते. आणि त्यानंतर मलाच कसं असं वाटत होतं की चला थोडंफार तरी आता आवरावं आपण घरातलं. आणि पाच साडेपाच वाजता चहा बिस्किट खाल्ल्याच्या नंतर आणि नंतर मी फ्रेश वगैरे झाले, झाडून वगैरे मार झाडू वगैरे मारला आणि दिवाबत्ती केली, फ्रेश झाले, दिवाबत्ती केली, देवाला नमस्कार केला. आणि आत्ता पहा सात साडेसात वाजलेले आहेत. आता परत मला मुलांनी सांगितले की काहीच करू नकोस तू घरी, आम्ही बाहेरून घेऊन येतो आणि आमची पण पार्टी एक आम्ही बाहेर सेलिब्रेट करणार आहोत आणि तुला आणि बा बाबांना आम्ही घरी आणून देणार आहोत. आणि काय आणणार काय माहीत नाही, तेही तुम्हाला दाखवणार आहे. घरची पण आमची एक छोटीशी पार्टी, पार्टीच नाही, आजारी असल्यामुळे काय पार्टी, पण असं वाटते करावं सेलिब्रेट करा नवीन वर्षात स्वागत. आणि परत एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता तुम्हाला दाखवते काय आणले काय नाही, काय कशी त्यांची त्यांची पार्टी बाहेरची चलते. आता घरी पण आणून दिले मुलांनी, म्हणजे आणायला अजून आणलं नाही, सॉरी, आणायला गेले तर आता थोडंफार तरी आणणार आहेत ते आता त्यांच्या दोघांसाठी. मुलांची तर पार्टी बाहेर होणार आहे, तेही तुमच्याशी मी शेअर करते काय आणले काय नाही. आणि आरामच झालेला आहे पहा, आता थंडी वाजते, खिडकी ते लावून घेतलेली आहे, हे पडदा. आणि हातापाय खूप दुखत आहेत, खूप त्रास होत आहे ह्याचा मला. चालणं बंद करणार नाही मी, चालणं माझं कंपल्सरीच राहणार आहे, कारण चालण्यानं त्रास व्हायला मला, फास्ट जाण्यानं आणि फास्ट येण्यानं, कारण ते खूप आपल्या ह्याच्यावर नियंत्रण, जे औषध असते आपल्या ह्याचं औषधावर नियंत्रण, आपल्या आजारावर नियंत्रण असते. सॉरी, बोलता पण येत नाही आहे आजारी असल्यामुळं. आता थोडंसं बरं वाटत आहे, कारण घरातल्या कामाचा लोड मुलांनी दिलेला नाही. घरात काय व्हायचं ते होऊ जा, जसं व्हायचं ते होऊ जा. आता तरी पण घर वगैरे झाडून घेतले तर दिवा वगैरे लावला आहे, कारण देवाला दिवा लावणं आवश्यकच आहे. घरात कोणीच नाही ते करायला. लेडी जर असेल तर, महिला असू शक असली तर सोबतीला ती करू शकते ना, कारण मीच एकटी आहे. हे पहा सेलिब्रेट होत आहे, फटाके वाजत आहेत.
पण हे असं मला आवडत नाही आजारी पडायला वगैरे. छान सेलिब्रेट करावं वाटते नवीन वर्षाचं आणि झालेल्या गोष्टी मागं टाकणं खूप आवश्यक असतात आणि नवीन आयुष्याला, नवीन चांगल्या गोष्टीला आपण सुरुवात केली पाहिजे या दिवसाची. पार्सल तर आलेलं आहे, आता पाहूयात काय काय आणलंय काय नाही. पाहते जरा. आता झालं, इथले साफ करून घेतलेलं आहे, आता इथं ठेवते आणून. हे पहा आले पार्सल आणि मुलं पण बाहेर गेलेली आहेत. काय काय आणलंय काय काय नाही काहीच माहित नाही. हे सगळं पहा माझं फेवरेट आलेलं आहे. आणि ह्यामध्ये आहे कचोरी, त्यांची फेवरेट आहे ही मिस्टरांची, आणि माझी फेवरेट आहे पावभाजी. ह्यामध्ये आहे पुदिन्याचं पाणी वगैरे, चिंचगुळाचं पाणी आणि हे पावभाजीचं. आता डिशमध्ये काढून घेणार आहे हे सगळं.
या तुम्ही पण आईस्क्रीम खायला आणि पावभाजी छान भेटते इथे. पावभाजी, कचोरी वगैरे नंबर एक असते. तुम्ही पण या नाश्ता करायला. सर्दी असली तरी आणलेला आहे आईस्क्रीम, आवडते म्हणून. रोज खा रोज थोडंच आपण खातो, कधीतरीच खाण्यासाठी आहे, सेलिब्रेशन आहे, त्यामुळे आज खाणार आहे. कारण थंडीचे पण दिवस चालू आहेत पहा. आईस्क्रीम खायला काय लागतंय, कोणता सीझन हवाय, बारा महिने चालतंय आईस्क्रीम. कारण मला माहित नव्हतं मुलांनी आणलेले, पण आईस्क्रीम आवडतंय, कधीतरी खायला हरकत नाही आईस्क्रीम. त्यामुळं मागवलंय, म्हणजे मागवलं नाही, त्यांनी मनानेच आणलेलं आहे मुलांनी. तुम्ही पण या सेलिब्रेट करायला. छोटीशी मिनी पार्टी आहे आमची. हे सगळं मुलांनी आणून दिलेलं आहे पहा. कचोरी वगैरे खूप छान भेटती. आईस्क्रीम काढलेलं आहे वरती मी. आणि आजूबाजूला खूप गर्दा असल्यामुळं बाहेरचा पण आवाज येतोय तुम्हाला. आता कोणाला थांबवावं, गर्दा करू नये, हे करू नका म्हणून खूप त्रास आहे आम्हाला. या तुम्ही पण नाश्ता करायला. हे पहा, पावभाजीचे पाव पण किती छान तयार करून दिलेले आहेत. असे मस्त तयार केलेले आहेत पहा, ताजे फ्रेश आहेत हे पाव. आणि भाजी पण गरमागरम आहे आणि टेस्टी आहे भाजी. आम्ही नेहमीच तिथून मागवतो किंवा खायला पण जातो तिथं. आज पण गेलो असतो पण आज कॅपॅसिटीच नव्हती जायची. आणि कचोरी पण छान असते, अशी पॅकिंग करून देतात. खूप मस्त पाव आणि त्यासोबत हे सलाड देतात. खूप छान डिश तयार झालेली आहे.